दररोजचा दैनंदिन जीवनातला दिनक्रम सुरू झाला या ठिकाणी आणि शेळ्या चाऱ्याला घेऊन निघालात मंडळी. या ठिकाणी पाहू शकता, पाण्यातनं शेळ्या आमच्या पुढं चालल्यात.
ज्ञानेश्वरी गरज
तर मंडळी, आपण आज एका शेतकरी काकांना भेटणार आहोत. काका राम राम. राम राम.
हा, राम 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 राम.
काय करायले?
काय नाही, आपलं शेती.
शेती झाड तोडायले.
हा, झाडं तोडायला लाकडं.
झाडपाल्यावर शेळीपालन करताय का शेतीमध्ये चारा लावलाय?
नाही, झाड पाल्यावर, झाड पाल्यावर फिरस्ती फिरस्ती.
झाडपाल्यावर फिरस फिरस्तीस. मंडळी, आज एक आपण अशा शेतकरी दादांना भेटणार आहोत की ज्यांच्या शेतीपूरक व्यवसायातून त्यांना चांगल्या प्रकारचा नफा मिळतो आणि शेती आजकालची तोट्यात चालली आहे, तिला कसं फायद्यामध्ये आणलं जातं हे पाहू शकता. उदाहरण अगदी चांगल्या प्रकारच्या त्यांच्या शेळ्या आहेत. एकूण एकंदरीत किती शेळ्या आहेत तुमच्याकडं?
वीस आहेत ना, वीस बावीस.
वीस बावीस शेळ्या आहेत.
हां,
वार्षिक उत्पन्न यातनं किती निघते सरासरी मेहनतीच्या जीवावर?
मेहनतीच्या जीवावर लाख सव्वा लाख निघते ना.
लाख सव्वा लाख रुपये.
लाख सव्वा, हा, हिंडून फिरून.
शेतामध्ये सध्या सोयाबीन करा, कापूस करा किंवा भाजीपाला करा, कुठल्याही प्रकारच्या फळ पिकाला किंवा भाजीपाल्याला भाव आणि स्व शेतीमध्ये खर्च जास्त आहे,
शेतातलं नाही नाही नाही, भाव बी नाही त्याच्यात. शेतीमध्ये खर्च जास्त आहे. हां, आणि पीक पाणी साथ देत नाही.
पीक पाणी साथ देत नाही.
हां
शेतकरी हा निसर्गावर अवलंबून असलेला एक प्राणी आहे.
हां हां हां
त्याने फायद्याची शेती आणि तोट्याची शेती दोन्ही सहन करून जीवन जगत असतो.
हो हो हो
निसर्गाच्या सानिध्यामध्ये अनेक प्रकारचे नैसर्गिक आपत्तीसुद्धा येतात. पाऊस काळ आला, उन्हाळा आला
येतात <coughs> पाऊस काळ आला तरी जातं आहे, कमी पडला तरी जातं आहे.
जाते. त्या अनुषंगातून तुम्ही हे करताय, तुम्हाला यातनं चांगल्या प्रकारे उत्पन्न मिळतं आहे.
हो हो,
तरुणाईनं शेती करत करत हा व्यवसाय केला तर कुठंतरी फायद्याचा होतो, असं उत्तम उदाहरण आपण महाराष्ट्राला सांगू शकतो.
नक्की ना, नक्की ना. हो हो हो.
तर मंडळी पाहू शकता, झाडपाल्यावर, शेतातील वेस्टेज वस्तूंवर किंवा फिरस्ती अनेक शेतकरी बांधवांच्या शेतावरती नेऊन सुद्धा चारतात यांना आणि सुंदर अशा प्रकारचे जनावरं सांभाळतात. शेतीपूरक व्यवसाय हा केलाच पाहिजे, कारण हे मेहनतीचा आहे, कष्टाचा आहे आणि आनंदी पण आहे. हे दोन मित्र आहेत जीवा सखाच्या जोडीमधले. किती शेळ्या आहेत तुमच्या एकंदरीत?
पंधरा शेळ्या.
पंधरा आहेत का? मस्त आहेत ना. दोघं पण शेळीपालन करता. किती वेळ देता तुम्ही दिवसभरातून याला?
हं.
किती वेळ देता?
सकाळ ते संध्याकाळ.
सकाळ ते संध्याकाळ.